नमस्कार, आपलं माहिती घर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जे काही आता पुणे मंडळाचे ॲप्लिकेशन सबमिट झालेलं आहे आणि आता लॉटरीची डेटसुद्धा सत्तावीस डिसेंबर ही फायनल झालेली होती. पण त्यावर जे काही सगळ्यांची उत्सुकता लागलेली होती त्याच्यात एक अपडेट आलेलं आहे की म्हाडाची सोडत. आपण जर न्यूज बघितलं लेटेस्ट, म्हाडाकडून ऑफिशियल अजून कुठलाही अपडेट्स आलेले नाही किंवा नोटिफिकेशन आलेले नाही आहे. बट जे काही न्यूज आहेत, जे काही बघितलं आपण, लोकमत असेल किंवा महाराष्ट्र टाइम्स असेल किंवा लोकमत टाइम्स असेल, लोकसत्ता असेल, खूप साऱ्या न्यूजमध्ये काल जे काही अपडेट आलेलं आहे बारा डिसेंबरला. आता पुणे टाइम मिरर जरी बघितला तर त्यामध्येही जे काही अपडेट आलेलं आहे, जर आपण ती न्यूज बघूया डिटेलमध्ये की म्हाडाची सोडत जी काय सोळा किंवा सतरा डिसेंबरला अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांची माहिती, अशी जी काही हेडलाईनची न्यूज आलेली आहे. त्यामध्ये जर आपण डिटेलमध्ये बघितलं तर कालची न्यूज आहे ती, ओके. त्यामध्ये आचारसंहिता लागल्यास परवानगी घेऊ, म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांची माहिती. डिटेल जर बघितलं तर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाने विविध योजनांसाठी काढलेले सुमारे जे काय आहे चार हजार एकशे शहाऐंशी अर्ज, त्यांची जी काही डेट होती अठ्ठावीस डिसेंबर होती ड्रॉची, तर ती आता सोळा किंवा सतरा डिसेंबर रोजी घेण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे ही काही फायनल डेट नाही, सोळा किंवा सतरा हे त्यांनी एक अंदाज सांगितला की त्यात पण काय आहे की त्या दरम्यान आचारसंहिता लागल्यास परवानगी घेऊन सोडत जाहीर करू. म्हणजे जर इन बिटवीन त्या ज्या काही डेट्स आहे सोळा सतरा किंवा जे काही अठ्ठावीस डेट आहे त्याच्यामध्ये किंवा नेक्स्ट ह्या वीक किंवा नेक्स्ट वीकमध्ये जर आचारसंहिता लागली तर त्या संदर्भात त्यांचं जे काही परवानगी निवडणूक आयोगाकडून घेऊन ती लॉटरी जे काही आहे, कारण खूप साऱ्या लोकांनी ॲप्लिकेशन केलेले, खूप सारे लोक त्याची वाट बघताय, पुन्हा लांबणीवर न जावं म्हणून त्यासाठी परवानगी घेण्याची तयारी या ठिकाणी जे काही अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलेली आहे. जर आपण बघितलं तर चार हजार एकशे शहाऐंशी घरांसाठी जवळपास दोन लाख पंधरा हजार जवळपास जे काही अर्ज आलेले होते त्याची पडताळणी चालू आहे. आता त्या सोडतीसाठी अठ्ठावीस डिसेंबर जो काही डेट होता तर आता त्याच्या संदर्भात हे नवीन अपडेट आलेले आहे. बट जे काय आहे, जर आज जर बघितलं तर तेरा डिसेंबर आहे आणि सोळा किंवा सतरा म्हटलं तर त्यामध्ये जो काही कालावधी आहे तो जर बघितला तर तीन दिवस किंवा चार दिवस. आता अजून अपडेट आलेलं नाही आहे किंवा ड्राफ्ट ॲप्लिकेशनसुद्धा पब्लिश झालेलं नाही आहे किंवा फायनल ॲप्लिकेशन पब्लिश झालेलं नाही आहे. ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश झाल्यानंतरचा जो काही काळ असतो की आपल्याला जर आपलं ॲप्लिकेशन रिजेक्ट झालं असेल तर त्याच्या रिलेटेड आपल्याला एक ग्रीव्हन्स रेज करायचा असतो करेक्शनसाठी, किंवा आपण जर बघितलं तर त्याच्या संदर्भात आपल्याला जे काय आहे जर ऑब्जेक्शन असेल तर ते आपल्याला रेज करायचं असतं. जर म्हाडाने सोळा किंवा सतरा तारीख जर फायनल केली, अजून फायनल डेट्स आलेल्या नाही आहेत, जर फायनल केली इन केस तर मग ह्याच्यासाठी किती वेळ भेटणार आहे ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश कारण अजून तर नाही आहे, तर ते कधी करणार आहेत आणि फायनल कधी होईल, त्याचा जो काही मधला काळ आहे ज्यात कुणाचं रिजेक्शन झालं असेल एखाद्या ॲप्लिकेशन एखाद्या स्कीमसाठीचं तर त्याच्यासाठी ते वेळ देणार आहेत का नाही, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अजून ऑफिशियली आलेलं नाही आहे. आपण जे काही न्यूजमध्ये अपडेट्स आलेले आहेत, रेप्युटेड न्यूजपेपर आहे त्यामधूनच ही माहिती देतोय. तर माहीत नाही की ही फायनल कन्फर्म डेट आहे की नाही. जर असेल तर खूप कमी काळ जो काय आहे तो तुम्हाला जर ड्राफ्ट ॲप्लिकेशन उद्या पब्लिश झालं चौदाला तर आज अपडेट आलं किंवा उद्या अपडेट आलं तर जो काही काळ मिळेल तो खूप कमी आहे. जर एखाद्या डॉक्युमेंट्स किंवा कोणत्याही जर तुमचा इश्यू त्यांनी रिजेक्टमध्ये रिमार्कमध्ये मेन्शन केलेला असेल तर त्या संदर्भात आपण व्हिडिओ बघितला होता की काय काय प्रकारचे रिमार्क असतात. जर इन केस रिजेक्ट झालं तर त्याच्यासाठी खूप कमी काळ भेटण्याची शक्यता आहे. तर ही पॉसिबिलिटी थोडीशी कमी आहे की सोळा सतराला होईल, बट जर न्यूजमध्ये आलेला आहे तो ते पण चान्स आहे की सोळा सतराला होऊ शकते. बट जे रिजेक्टेड ॲप्लिकेशन होणार आहेत त्यांच्यासाठी काही कालावधी आहे का, तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जे काही अपडेट्स असतील म्हाडाकडून जर कोण कुठल्याही प्रकारचं अपडेट आलं, कन्फर्मेशन आलं, नोटिफिकेशन आलं तर नक्कीच आपण चॅनलवर शे शेअर करूया. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.